नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी सुरेखा नरेंद्र. मी मागच्या भागात तुम्हाला माझ्या पहिली लढाई कॅन्सरची दोन हजार तेवीसचे अनुभव सांगितले. आता पुढचा भाग मी आज तुम्हाला सांगणार आहे, तर तो तुम्ही नक्की बघावा असं मला वाटतं आणि कमेंटच्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही मला द्या.
सुरू होईल असा माझा कॉन्फिडन्स होता. आणि मग सर्जरी झाली, ती टेस्टिंगला देतात ते ट्यूमर जो काढलेला असतो तो. तीन चार दिवस हॉस्पिटलला राहिले, घरी आली, पुन्हा माझा एक थोडा एक चार आठ दिवस आराम करून आणि जवळजवळ त्या रिपोर्टला पंधरा दिवस लागले. आणि त्याच्यात रिपोर्टमध्ये आलं की तुम्हाला वन पॉईंटचा सेल त्या जिथे सर्जरी केली, गाठ काढली तिथे आहे तुम्हाला. तरी पण मी नॉर्मल म्हणजे हां ठीक आहे असं. आणि मग म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही, होईल, म्हणजे जे काय डॉक्टर उपचार देतील ते आपण करूया, या अजून माझं माझंच. मग डॉक्टरांकडे गेलो, रिपोर्ट्स वगैरे घेऊन त्यांनी सांगितलं की आता तुम्हाला त्याच्यात रिपोर्ट्समध्ये आलं आहे की तुम्हाला त्याच्यामध्ये वन पॉईंट्सचा सेल आहे आणि प्रॉपर तुम्हाला आता ट्रीटमेंट घ्यायला लागेल, तुम्हाला त्याच्यात नऊ केमो घ्यायला लागतील, रेडिएशन घ्यायला लागतील आणि काय नाही, काळजी करू नका. मग मी म्हण आणि मला पहिला प्रश्न, अरे बापरे केमो घ्यायचे म्हणजे मग मुलीच्या सासूबाई डोळ्यासमोर आल्या की त्या तर गेले दीड त्या आधी घरीच होत्या, पण मग एक दीड वर्ष पूर्ण प्रोसेसला मग आपल्याला आपलं सगळं रुटीन लाईफ थांबवायला लागेल, आपल्याला कदाचित जॉब पण सोडायला लागेल. मग माझं माझं सगळं कॅल्क्युलेशन सुरू झालं डोक्यात, का मग कसं करणार आणि पुढे काय वगैरे, सगळं डोक्यात प्रचंड गोंधळ सुरू झालेला होता. मी फक्त डॉक्टरांकडे हो हो हो, डॉक्टर म्हणाले काही काळजी करू नका, केमोनंतर केस जातात आणि केस काढून घ्यायचे, छान मस्त गोल्डन कलरचा विग विग घ्या, तो विग घातला की केमोनंतर दोन तीन दिवस आराम करा आणि नंतर तुम्ही तुमचं रुटीन आयुष्य सुरू करू शकता. इतकं कॅज्युअली ते सांगत होते.
मी पण कन म्हणजे फक्त बघत होते आणि हसून हो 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 म्हणून काही रिस्पॉन्स मी हो म्हणत होते सगळ्याला. घरी आलो घरी आलो मुलगी प्रचंड घाबरली होती, कारण आधीचा तिच्या सासूबाईंचा अनुभव होता तिच्या पाठीशी. ती घरात असल्यामुळे त्यांच्या सगळ्या यातना वेदना तिने बघितलेल्या होत्या. त्यांचं तडफडणं, त्यांच्या केमोच्या दोन तीन दिवसानंतरचा जो त्रास, तो सगळं तिने बघितलेला होता. ती मला घट्ट मिठी मारून रडत होती आणि समजावत होती की मम्मी तुला आता डॉक्टर सांगतील तशी पूर्ण उपचार घ्यायला लागतील. मी काहीच बोलत नव्हते. कशी बोलणार होते? माझ्याकडे एकतर आर्थिक नियोजन नव्हतं, परत मी या प्रोसेसला कशी फेस करेल, मला कसं जमेल, हे सगळं कन्फ्युजन होतं. आणि दीड वर्ष घरात बसायचं आहे म्हणजे माझी नोकरी थांबणार आहे, माझी आर्थिक आवक थांबणार आहे, माझं रुटीन लाईफ थांबणार आहे. म्हणजे कॅन्सरसारखा दुर्धर आजार आपल्याला झालेला आहे, त्याच्यावर आपल्याला उपचार करायचे आहेत, हे माझ्या गावीच नव्हतं. माझ्या डोक्यात फक्त हे विचार होते की अरे बापरे, म्हणजे मला आता घरी थांबायला लागेल, घरी बसायला लागेल, माझी आर्थिक गणितं सगळी चुकतील. आणि ऑब्व्हियसली मैत्रिणींना, आपल्यासारख्या सर्वसामान्य स्त्रीला जे ज्यांच्या छोट्या पगाराची नोकरी असेल, ज्यांची पॉलिसी नसेल, उत्पन्नाचं फारसं साधन नसेल, तर त्यांच्या डोक्यात हे विचार येणं अगदी स्वाभाविक आहे. आणि मी काहीच बोलत नव्हते. ती मला म्हणत होती, मम्मी करणार आहेस ना उपचार? मी तिला म्हटलं हो, बघू आपण हां. आणि ती घरी गेली. तिच्या मिस्टरांना बसवलं, त्यांना सांगितलं की हे बघा, मला काही फार जास्त अगदी ओव्हर झालेलं नाही आहे, काही छोटंसं वन पॉईंटचा सेल आहे, आपण एक काम करूया पण, आणि मी स्ट्रॉंग आहे, तुम्हाला माहिती आहे ना, मी कधी गोळ्या वगैरे घेत नाही आणि मी छान आयुर्वेदिक औषधं घेईल, स्वतःची काळजी घेईल, आहारावर लक्ष ठेवेल, योगा मेडिटेशन करेल, चालायला जाईल. हे सगळं त्यांना कन्व्हिन्स केलं. ते आधी तयार होत नव्हते की नाही म्हणाले प प्रॉपर ट्रीटमेंट घे तू, अंगावर काढू नकोस. पण मी हट्टी, जिद्दीला पेटली होती.
मी म्हटलं अहो नका काळजी करू तुम्ही, मी खरंच बरी होणार, याच्यातून पूर्ण बरी होणार. आणि मग ते म्हणाले ठीक आहे, बघू उद्या किरण आली की आपण बघूया काय करायचं ते. दुसऱ्या दिवशी परत मुलगी आली. नाही सॉरी, त्या रात्री त्या रात्री मी झोपली नाही. सगळा पन्नास वर्षाचा जो लहानपणापासूनचा भूतकाळातल्या सगळ्या घटना पिक्चरात पिक्चर जसा दिसावा तसं माझा सगळा भूतकाळ मी व्हिज्युअलाइज करत होते आणि स्वतःला प्रश्न विचारत होते. फॅमिली हिस्ट्री नाही, आयुष्यात कधीच कुठला चुकीचा आहार घेतला नाही, कधी खोटं बोलले नाही, कधी शॉर्टकट पर्याय निवडले नाही, प्रत्येक काम डेडिकेशनने केलं, हार्डवर्क केलं, कधीही खोटी स्वप्न बघितली नाही. जेवढं अंथरूण होतं तेवढेच कायम पास पाय पसरले, काटकसरीने संसार केला, मुलीवर खूप चांगले संस्कार केले, तिला लायक बनवलं, कधीही कोणाचं कुठेच कधी वाईट केलं नाही. तरीसुद्धा नियतीने आपल्याला ही शिक्षा का दिली, का थांबवलं माझं आयुष्य? स्वामींना सारखी प्रश्न विचारत होते, स्वामी माझ्याच वाट्याला काय? रात्रभर मी झोपले नाही. दुसऱ्या दिवशी उसना अवसार आणून छान सकाळी लवकर उठले, फिरायला गेले, चालून आली आणि तिथेच गार्डनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस मिळतात, तिथे तृणरस प्याले आणि ठरवलं की नाही असं काही नाही आहे. आणि काम सुरू, मग गुगल सर्च कर, यूट्यूब सर्च कर, कुठे काही मिळतं आहे का, कॅन्सरच्या रुग्णांना आयुर्वेदिक काय उपचार असतात, जीवनशैली कशी असते, हे हे अनेक प्रकारची माहिती मी घ्यायला लागली आणि कंटिन्यू. आणि मग मला मिळाला एक विश्वंभर चौधरी यांचा व्हिडिओ आणि त्यांचा डाएट प्लॅन, आणि मग तो फॉलो करायला लागले, त्याप्रमाणे डाएट घ्यायला लागले, आयुर्वेदिक औषधं सुरू केली. आठ दिवसात पुढे माझी रजा संपली आणि पुन्हा मी शाळेत जायला लागले. शाळेत गेल्यानंतर पण जे बरोबरीचे सहकारी होते त्यांना पण आनंद झाला. ते म्हणाले चला मॅडम सुटलात एकदाच्या. मी कधी कोणाशी खोटं बोलले नाही, पण मी त्यांना सांगितले की अशी अशी ट्रीटमेंट करायला सांगितली आहे डॉक्टरांनी, केमो वगैरे घ्यायला सांगितले आहेत, पण मला काही गरज वाटत नाही, मी आयुर्वेदिकच औषधं घेणार आहे आणि व्यवस्थित मी फॉलो करणार आहे सगळ्या गोष्टी. आता इथे तुम्हाला एक गोष्ट सांगते मैत्रिणींनो, मी जे हे इतकं कॅज्युअली सांगते आत्ता, हा जवळजवळ दोन वर्षापूर्वीचा काळ आहे, पण जेव्हा ही प्रोसेस सुरू झाली तेव्हा ही प्रोसेस इतकी सोपी नव्हती माझ्यासाठी. इथे बसून आज मी तुमच्यासमोर व्यक्त होतीये, ही संधी मला नियतीने दिली. माझा हट्टीपणा, माझा ओव्हर कॉन्फिडन्स, त्यामुळे मला दुसऱ्यांदा कॅन्सर झाला. पण तुम्हाला कळकळीची एकच विनंती आहे की ही संधी नियती प्रत्येकाला देत नाही. त्यामुळेच मी ठरवलं की मी ज्या प्रोसेसमधून, ज्या अनुभवातून गेली, जे मी सोसलं, अनुभवलं, ते तुमच्याबरोबरपर्यंत आलं पाहिजे. आणि मी पुढे सांगणारच आहे माझा सगळा प्रवास कसा झाला आहे, मी काय काय चेंजेस केले माझ्यात, मी पूर्वी कशी होते, आत्ता मी माझं लाईफस्टाईल किंवा माझं जीवन रेग्युलर कशा पद्धतीने जगते आणि काय काय चेंजेस झाले माझ्या व्यक्तिमत्वात, या अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत आणणार आहे, सांगणार आहे. याला मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की माझी शाळा पुन्हा सुरू झाली, शाळेत जायला लागले. माझ्या सहकारी कलिग ज्या होत्या त्यांनी सल्ले दिले की मॅडम ठीक आहे, आयुर्वेदिक औषधं घेतायत घ्या, पण रिस्क घेऊ नका, कारण हा काही तुम्हाला छोटा आजार नाही आहे, तर तुम्ही पूर्ण उपचार घ्या. पण माझा हट्टीपणा, माझी जिद्द, माझा ओव्हर कॉन्फिडन्स, त्याच्या नाही मला काही नाही होणार, मी घेणार काळजी. आणि रेग्युलर शाळेत जायला लागले.
धन्यवाद मैत्रिणींनो, तुम्ही माझा हा पूर्ण भाग बघितला, ऐकला आणि तुम्हाला माझा हा अनुभव ऐकायला कसा वाटला तर नक्कीच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला प्रतिक्रिया, तुमचे अनुभव शेअर करा आणि माझ्या या माय स्वीट जर्नी चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.